कुठून आल्या तुम्ही?
अमरावतीवरून आली.
अं, नाव सांगा तुमचं.
ज्योती ढवळे. ज्यो
याच्या आधी कधी आल्या होत्या तुम्ही?
पंधरा पंधरा सहा पंधरा सहा दोन हजार पंचवीस.
पंच हा दोन तीन महिने झाले आलो होतो.
दोन तीन महिने झाले ते.
हां हां.
कोणती समस्या घेऊन आली होती तुम्ही? कोणती समस्या आणली होती इथे?
अ, दारू समस दारूबद्दल समस्या होती.
ड्रिंक करत होता खूप.
कोणाची दारू सोडायची होती?
बहीण
बहिणीच्या मुलाची.
आलेत का ते इथे?
हा हाच होय.
हां, हेत का?
हा हा.
बरं, सुटली का दारू तुमची?
हो हो सुटली.
पण किती प्रमाणात सुटली का पूर्णपणे बंद झाली?
पूर्णच. हा हा.
पूर्णपणे बंद झाली. मग आता तुम्ही इथं दोनदा आल्यात आता.
हा.
मग तुम्ही आलात, प्रार्थना केली, संकल्प केला, तुम्हाला हा प्रार्थना संकल्प कसा वाटला?
दुसरा चक्कर.
खूप छान वाटला.
छान वाटलं, मनाला शांती भेटली, आनंद झाला.
हा. हा हा.
मग तुम्हाला याला किती खर्च आला प्रार्थना संकल्पाला?
काहीच नाही.
काहीच नाही.
हा.
मग दारू सोडवण्यासाठी तुम्ही इथं आला होतात, तुम्हाला पावती फाडण्याची कोणी सक्ती केली का तुम्ही तुमच्या मनानं केलं?
हा. आमच्या मनानेच की.
मग कशावर पाहून तुम्ही इथं आले ते?
यूट्यूबवर पाहिलं होतं माझ्या बहिणीनं, तर तिनं सांगितलं होतं मला, तर मग म्हणून मग आले.
हां, मग ते दारू सोडायच्या आधी यां- काय काय करत होते नेमकं?
आता तर त्याचा खूपच प्रॉब्लेम होते.
मग ते पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तुमचे.
हा हा हा. चांगला झाला, एकदम चांगला झाला.
मग पुढच्या येणाऱ्या पेशंटला तुम्ही काय सांगाल?
हं, प्रत्येकाने इथं यावं, कारण खूप कष्ट होते. याचाही त्रास होता आई वडिलांना, सगळा त्रास झाला.
सगळ्या फॅमिली, तीन चार फॅमिली डिस्टर्ब होत्या, त्याच्यामुळे आता सगळे चांगले.
हा, चांगल्या झाल्या आणि त्रासही गेला आणि एकदम मनाला शांतता वाटते. सगळ्यांनी यावं दारूच्यासाठी तर.